नमस्कार मंडळी, गावकरी युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण आलो आहोत राजापूरमध्ये. आज राजापूरला मैदान आहे आणि बरेच दिवस आपल्या चॅनलला बाकीचे व्हिडिओ पडत नाहीत. आपण सध्या मैदानात चालू असल्यामुळे मैदानाच्या इकडे जातो तेव्हा व्हिडिओ नाही पडत आहेत. तर रेग्युलर टाकू. आता सध्या आपण मैदानाला आलो, तर बघूया मैदानाला कोणती कोणती बैलं आलेत या. तर सगळ्यात पहिल्यांदा इथं आपला चना आहे पाऊसकरांचा आपल्या गावचा, त्यासोबत शिवा हा सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय आणि आताच ते माग दाखवून आले. बाकीचे बैल सुद्धा माग दाखवत आहेत. ते गेले. आपण सुद्धा नंतर मैदान बघूया, कारण मागच्या वेळी सुद्धा इथं मैदान झालं होतं, म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये, आणि आता सुद्धा आहे. आताचं मंडळ वेगळं आहे, मागे बरोबर होतं ते वेगळं आहे. मंडळी, तुम्ही हा जो बैल बघता हा पॉवर आहे. म्हणजे बरीच वर्षे मान्यांचा जो मोठा आहे त्यांच्याकडे, त्यांच्या बरोबर पळायचा बैल. अनेक मैदान गाजवली होती ना मान्यांच्या मोठ्या बरोबर, तो सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. इकडे सुद्धा वेरवलीवरून बैल आले. तुझं नाव कसं?
ए नाव कसं?
बाबा हिचटे यांचा साज आहे, वेरवली कोण मधून आले.
वेरवली कोण
बैलांचे नाव कसे आहेत?
नागे आणि वशा.
नागे आणि वाशा हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आलेत. म्हणजे अजून बैल येत आहेत मैदानासाठी. बघूया खाली कोणती कोणती बैल आलेत ती. संदीप पेंडकर, गाव परटवली. बैलांचे नाव कशी?
सरकार आणि थैमान.
सरकार आणि थैमान आजच्या मैदानासाठी आले. चंद्रकांत सावंत कणकवली. बैलाचे नाव कसं? आणि याचं आज दोघं एकत्र बनणार आहे. तुमचेच बैल एवढे लांबून आलाय. पक्ष आणि सूर्य सुद्धा आला आजच्या मैदानासाठी. मालकांचं नाव कसं? प्रदीप जाधव पाचल, पाचलवरून आले ती बैल. हे भांबेचे गुरु यांचा घरचा साधा चिक्या आणि सोन्या हे सुद्धा आजच्या मैदानासाठी आले. तर जेवणाची तयारी झाली आहे. आज काय मेन्यू? डाळ भाताची तयारी झाली आहे. श्रीपद बायत, गाव कोणतं?
कोंडी.
कोंडी आहे. बैलांचे नाव कशी?
इकडं शुक्रवार मैदान झालं, शनिवारी हे झालं का मैदान?
आयटम फाजील, सोन्या आणि रामा असे चार बैल घेऊन आले ते आजच्या मैदानासाठी.
शनिवारी झालं ना हे मैदान मागलं.
कोंडी म्हणजे लांजा कोंडी,
मागल्या शनिवारी झालं. नाही, नाही, नाही,
राजापूर कोंडी.
मला म्हणले तर ती काम.
म्हणजे इथं सुंदर सुद्धा आला आजच्या मैदानासाठी. आणि पाठी आता आपला मल्हार बऱ्याच दिवसानंतर आज मल्हार मैदानासाठी आलाय. इकडे अजून बैल येत आहेत.
अं, पांढरा दादा गुरव यांचा घरचा साज सुद्धा आला आजच्या मैदानासाठी. शंकर आणि हरण्या. आणि तिकडे म्हणजे इथे पांढऱ्या जेवण करतायत आजचं. कुठं काय लग्ना बिग्नाची ऑर्डर असेल तर दादांना सांगा, अं, घेऊया ऑर्डर काय असेल ती.
हो, नक्की नक्की.
तर वांग्याची भाजी आज
नाही, वांगे तर मसूर डाळ, तूर डाळ मिक्स वांगी भाजी करतो आम्ही.
सगळं मिक्स आहे. मग काय घरात नाही देतील इथून आणलेलं
आपल्याकडे पद्धत वेगळी सांगू तारखेत पहिली फोडणी देतो.
पहिली फोडणी होता. आता इकडं मंडळी मोता सुद्धा आलाय मान्यांचा. आणि इथं तेजस पडाळकर जे आपले तेजू ड्रायव्हर यांचा सुंदर नवीन खरेदी आहे दादांची, आजच्या मैदानासाठी आलाय. आज मोत्या आणि सुंदर पळणार आहे एकत्र. इकडे तेजची झाडं सुद्धा आहे. तर सुद्धा बरीच बैल आले पण मालक जागेवरती नाहीत. इकडे सुद्धा भांबेडवाले सुनील कांबळे यांचा भारत आणि ही नवीन नवीन खरेदी शंकर चिऱ्याच्या ट्रक मधून येतात ही बैल. मालकाचं प्रेम बघा बैलावरती असणार. बाकीचे बारक्या बारक्या गाड्यात घेऊन येतात, ट्रकात घेऊन येतात. बैल पण आरामात नाही, आपण पण. म्हणजे इकडे सुद्धा बैल आहेत, नवीन नवीन बैल आहेत, नवीन नवीन ख- खरेदी आहेत, आजच्या मैदानासाठी आलेत. म्हणजे आदित्य शिर्के यांचा चिमण्या आणि राजा पळणार आजच्या मैदानासाठी. मंडळी तुम्ही जी समोर जोडी पाहताय ती सर्जानी लक्षाची जोडी. चालू सीझन गाजवते ती, प्रत्येक मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी. हे सलग पाच सहा मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी आहे. तर त्या सर्जा आणि लक्षा हा सुद्धा आजच्या मैदानासाठी आलाय. दीपक शेठ कोरले ओझर यांचा शंभू आणि सागर आला आजच्या मैदानासाठी. ही नवीन खरेदी आहे त्यांची. मंडळी चरवली गावची भोसले यांचा घरचा साज रणवीर आणि सूर्या सुद्धा आलाय आजच्या मैदानासाठी. अजून सुद्धा इकडं नवीन नवीन वासरं आहेत. राजेश पोटले जांभवली. बैलांची नाव कशी? श्याम आणि सम्राट आजच्या मैदानासाठी आले. इकडे सुद्धा बरीच बैल आहेत. सिद्धेश पोटले जांभवली, राजा आणि सुंदर. संकेत खामकर यांचा थैमान आणि देवाला आजच्या मैदानासाठी. हे थैमान आणि तो तिकडचा देवा. इकडं अभिषेक वाटवे यांचा सर्जा. मंडळी, आज अ, अभिषेक वाटू यांच्या बैलाबरोबर अ, पाखऱ्या पळणार आहे तेजू पडळकर यांचा. आणि हे आपल्या देवदे गावचे वैभव हरमले, वैभव दादा हरमले यांचा वशा आणि वशा आजच्या मैदानासाठी आलेत. दादा बऱ्याच दिवसांनी आलात मैदानासाठी. म्हणजे इकडे सुद्धा अं, बरेच बैल आलेत आणि अजून आहेत थोडेफार वरती, अजून सुद्धा येत आहेत. तर म्हणजे तुम्ही ही व्हिडिओ पूर्ण बघितली असेल त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आता आपण आपल्या इकडचे सुद्धा म्हणजे इतर सुद्धा ब्लॉग टाकणार आहोत आपल्या चॅनलवरती, पण सध्या मैदान चालू आहे त्यामुळे मैदानाची व्हिडिओ येते आपल्या चॅनलवरती. सो व्हिडिओ पूर्ण बघितला असाल त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तर धन्यवाद. आता महाशिवरात्र वगैरे आहे, आपल्या गावामध्ये कार्यक्रम वगैरे आहे, त्यानिमित्ताने आपण व्हिडिओ वगैरे बनवू. सो चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच आपण मैदानाचा सुद्धा आणि इतर सुद्धा व्हिडिओ टाकत राहू आपल्या चॅनलवरती. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.